उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत माजी आमदार सुरेश लाड यांचा कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, महिला प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार सुरेश लाड यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, शेकापचे खालापूर तालुका चिटणीस संदीप पाटील, राष्ट्रवादीच्या महिला तालुका अध्यक्षा श्वेता मनवे, जिल्हा सरचिटणीस तानाजी चव्हाण, कर्जतचे माजी नगराध्यक्ष शरद लाड, राजेश लाड, विजय हजारे, राजू हजारे, जगदीश ठाकरे, देविदास बडेकर, रामशेठ राणे, बिलाल आढाळ, नंदकुमार लाड, सागर शेळके, समीर देशमुख, सुनील सुखदरे, राकेश जाधव यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून भाजपमध्ये प्रवेश केला.
कर्जत तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे नेते सन्माननीय सुरेश लाडसाहेब यांनी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. मी माननीय सुरेशभाऊ लाड साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज आनंदित आहोत की एक अतिशय मोठी अशी ताकद रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी जी आज देशभरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणानं उभी राहते आहे, त्या भारतीय जनता पार्टीचा सबका साथ सबका विकास हे सूत्र खऱ्या अर्थानं अवलंबायचं असेल तर जनसामान्यांपर्यंत केंद्र सरकारची कामं, राज्य सरकारची कामं ही पोहोचण्याची आवश्यकता आहे. आणि मला आनंद आहे की ज्यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तीन तीन वेळा प्रतिनिधित्व कर्जत मतदारसंघाचं केलेलं आहे, त्या कर्जत मतदारसंघाच्या गावागावांमध्ये सुरेश लाड साहेबांच्या विषयी एक मोठं आकर्षण आहे. सुरेश भाऊ आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व खंदे सहकारी हे सारे मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सर्वसामान्य जनतेला त्यांना अभिप्रेत असलेला विकास करून देण्यासाठी हे निश्चितपणानं एक मोठी ताकद लावतील. त्यांच्याबरोबरनं भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी नेते हे निश्चितपणानं येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि त्यांच्यामुळे या भा रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही आता एक नंबरची पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. येणाऱ्या सर्व निवडणुका अतिशय ताकदीनं लढवण्याच्या दृष्टिकोनातून ही आज मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. पुन्हा एकदा लाडसाहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नातून माजी आमदार सुरेश लाड यांचा पक्षप्रवेश झाला. रायगड जिल्ह्यातून पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस सतीश धारप, जिल्हा उपाध्यक्ष वसंतराव भोईर, सरचिटणीस दीपक बहेरे, कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, नितीन कांदळगावकर, जिल्हा चिटणीस मंगेश म्हस्कर, किरण ठाकरे, सुनील गोगटे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Nagpur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.